नाही, रस्ता झाला पाहिजे ना चांगला.
आणि बाकीचे तुमचे गट वगैरे आहेत का, बचत गट? त्याच्या अंतर्गत काही कामं चालतात का?
हा. तिच्यात अजून आम्हाला काय हे आलं नाही, ते पेट्या बिट्या आल्यात आताशी.
हा.
पण अजून नाही किमा आलेला. येते ना.
मग 12 महिने शेतात काम आहेत का तुम्हाला?
आहेत ना.
आहेत का?
मग करतोय. पण काही उत्पन्न नाही निघत.
मग आणि
मग करतोय पण उत्पन्न नको का?
नाही निघत.
बाजार कुठे त्याच्यात? मग पाचशे पाचशे पिशे काढतोय कांदे.
आणि बाकीचं मग इथून ट्रान्सपोर्ट वगैरे कसं होतं? गाड्या येतात का तुमच्या गावापर्यंत माल न्यायला वगैरे?
हो. येतात ना मग, आता आमच्या गावातलेच आहेत ना.
तुमच्या गावातलंच आहे.
मग म्हणून जाते दुसऱ्या गाव इकडेला काय आलं येतात आमच्याकडे रस्त्यामुळं.
मग बाहेरच्या आल्यावर मग थोडंसं मार्केटला रेट पण कमी जात असेल, मग परवडत नसेल.
हा हा, आमच्या इथं आहेत म्हणून ते नेत्यात.
मग आता आमदार कसा पाहिजे आपल्याला?
आमदार सगळं केलं पाहिजे आमदारांनी.
काय सगळं म्हणजे?
रस्ता केला पाहिजे, बाजार दिला पाहिजे आम्हाला मालाला.
हा. आता पाठीमागं 2-4 आमदार झाले, त्यांनी नाही केलं काय?
हं? मग काय त्यांनी आता काय केलं? आमच्या आला मालकी आम्हाला बाजार नसतोय, आहे का काय?
मग आता आता कोण आमदार पाहिजे तुम्हाला काय वाटतं?
हं? आता आता पाहायचं आहे राहुल जगताप म्हणले आम्ही करतो, मग त्यांना.
मग त्यांना तुम्ही चान्स देऊन पाहणार आहे, करतील असा विश्वास आहे का?
हा हा, म्हणजे ना ते करतो आम्ही म्हणून.
पहिले पण एकदा होते राहुल जगताप एकदा आमदार झाले होते, तेव्हा काय केलं तुमच्या गावासाठी?
येत होते ना ते बी. हा, झाले होते पण आमच्या गावासाठी आता काही
पाण्याची सुविधा, परत
हा.
पाण्याची सोय केली ना त्यांनी.
घरोघरी म्हणजे जल हे ते सुविधा झाली, रस्त्याचं झालं.
हा,
फिल्टर पाणी आहे का तुमच्या गावात?
हो, फिल्टर पाणी आहे.
फिल्टर पाण्याचं चाललंय ना काम आता.
आणि पहिलं तुमचं गाव दुसऱ्या गावाला जोडलेलं होतं, सेपरेट ग्रामपंचायत
होईल. होतं ना, राजापूरला होतं ना आमचं गाव.
सेपरेट झालेलं ग्रामपंचायत.
राजापूर. आता ग्रामपंचायत स्वतंत्र झाले का?
आम्हाला शैक्षिक द्यायला ग्रामपंचायतमध्ये तिथं जायला लागायचं.
हा, स्वतंत्र आहे ग्राम.
हा.
ते बी तिथं कोणी नसतं ते यायचं मागायला. दोन दोन तीन तीन यायला पटा घालायचं तिथं.
मग आता आता कुठे जावं लागतं? आता आहे गावात?
आता आहे ना इथं गावात झाले.
आणि रेशनिंगचे दुकान वगैरे कुठे आहे तुम्हाला?
इथं आहे ना.
आहे का? ते कोणी करून दिलं?
हा, तिथं मंगलवाडीला जायला लागायचं पहिलं.
पहिलं? हा.
हा, डोक्यावर आणायचं.
आता कोणी करून दिलं?
दिलीप देऊळकर यांनी ते ग्रामपंचायत रेशन कार्ड म्हणजे ते सगळं सोय
ग्राम हा.
मग त्यांना कोणाचं मार्गदर्शन असतं?
केली. राहुल जगताप यांचंच असतं.
त्यांचंच असतं का?
हो.